आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दर्जेदार शिक्षण मिळत नाही म्हणून रागाच्या भरात घरून निघून गेलेला अल्पवयीन मुलाला केले घरच्यांच्या स्वाधीन, सटाणा पोलिसांची धमाकेदार कामगिरी. सटाणा. आपल्या गावात दर्जेदार शिक्षण मिळत नाही आणि दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी नाशिकला जायला वडिलांचा विरोध असल्या कारणाने चौगाव येथील अल्पवयीन मुलाने रागाच्या भरात घरून पलायन केले होते. त्याला सटाणा पोलिसांनी कसोशीने शोधून आणण्यात यश मिळविले आहे. याबाबत समजलेली माहिती अशी, बागलाण तालुक्यातील चौगाव येथील दुर्गेश संतोष दळवी हा 15 वर्षीय मुलगा चौगाव येथे दर्जेदार शिक्षण मिळत नाही म्हणून मला नाशिकला शिक्षणासाठी पाठवा असा तगादा लावत होता. पण यासाठी घरचे ऐकत नसल्याने त्याने रागाच्या भरात घर सोडून तो निघून गेला. याबाबत मुलाच्या वडिलांनी सटाणा पोलिसात आपल्या मुलाला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले असल्याची तक्रार दाखल केली. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीर सिंह संधू, पोलीस उप अधीक्षक नितीन गणापुरे, पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सटाणा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे यांनी आपले कसब पणाला लावून तपासाची चक्रे फिरविली होती. सदर अल्पवयीन मुलगा सटाणा बसस्थानकातून धुळे ST बसवर बसताना तेथील CCTVमध्ये दिसत होता. त्या अनुषंगाने तपास करीत असता सदरचा मुलगा हा मालेगाव येथील एका चायनीजच्या गाडीवर काम करीत असल्याची खात्रीशीर माहिती पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे व त्यांच्या सहकाऱ्यांना समजली असता त्यांनी तातडीने त्या अल्पवयीन मुलास ताब्यात घेऊन त्यांच्या आईवडिलाच्या ताब्यात दिले आहे. सदर अल्पवयीन मुलाचे अपहरण झाले की दुसरे काही याचा उलगडा झाल्याने पोलिसांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. या कार्यवाहीत पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे, पोलीस हवालदार खंडेकर, पोलीस नाईक नितीन जगताप, गोपनीय शाखेचे सिकंदर कोळी यांनी मुलाचा शोधकामी मोलाची भूमिका बजावली आहे. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.